Hello friends, welcome to channel. आज आपण एकदम स्ट्रीट स्टाईल मॅगी बनवणार आहोत. चला तर बनवूया. पाणी उकळायला घेतले मी इथे आणि दोन मॅगीचे पॉकेट टाकायचे आहेत. पुन्हा तेल गरम झालं की अद्रक आणि कांदे घाला. दोन मोठे कांदे घेतले मी इथे आणि कांदे छान कलर चेंज झाला ना मग टोमॅटो टाका. टोमॅटोला थोडंसं पाणी सुटेपर्यंत हलवून घ्या. लाल तिखट, मीठ आणि tomato sauce, chilli sauce, soya sauce घाला आणि आपले कांद्याची पात आणि कोथिंबीर. पुन्हा मग त्याला मिक्स करा आणि मॅगी मसाल्याचे दोन पॉकेटमधले दोन पुड्या घालून घ्यायच्या. छान हलवून घ्या त्याला. पुन्हा मग आपण मॅगीची उकड उकडली होती ना ती मॅगी यात घालायची आणि परतून घ्यायचं. दोन मिनटं झाकून ठेवा. एकदम दोन मिनटात तयार होते आपली मॅगी. या पद्धतीने तुम्ही करून पहा आणि मला सांगा, खूपच टेस्टी झाली होती. हे बघा किती ज्युसी दिसत आहे ना. अशाच सोप्या रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय, टेक केअर.